Chhatrapati Rajarshi Shahu महाराजांनी या ठिकाणी सामाजिक स्वातंत्र्याची, जनावरांसारखं जीणं असलेल्या शूद्रांना, अस्पृश्यांना माणूस म्हणून जगण्याची, समानतेची, मानवतेची, समतेची मुहूर्तमेढ रोवली आणि याचाच राग या ब्राह्मणवाद्यांच्या डोक्यात आहे. म्हणूनच कोल्हापूरच्या निवडणुकीच्या आडून मंडलिकांच्या तोंडून राजर्षी शाहू महाराजांच्या वंशजांचा अवमान सुरू आहे. हा थेट छत्रपती शाहू महाराजांचाच अवमान आहे. कोल्हापुराच्या निवडणुकांपेक्षाही छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा अवमान करायचा, काहीतरी विषय चर्चेत आणायचे, त्यांच्या इतिहासाची मोडतोड करायची आणि या नव्या पिढीला आणि येणाऱ्या पिढीला संभ्रमित करण्याचा अजेंडा ब्राह्मणवाद्यांनी राबवल्याचं चित्र या निवडणुकीच्या माध्यमातून स्पष्ट झालंय. काय चीड आहे? तर इथल्या शूद्रांना, अस्पृश्यांना आरक्षण, शिक्षण, समानता, बंधुत्व, मानवता, समता दिली, याची चीड या निवडणुकीच्या माध्यमातून दिसतेय. संजय मंडलिक यांचा बोलवता धनी नागपूरच्या रेशम बागेतला आहे हे असणारं सिद्ध झालेलं आहे. ब्राह्मणवाद्यांनी राजकीय निवडणुकीच्या आडून आमच्या महापुरुषांचा इतिहास जर खराब करण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, हे आम्ही खपवून घेणार नाहीत. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. या मंडलिकांच्या स्टेटमेंटचा आम्ही निषेध करतो.